युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट. प्रथमच प्लॉट घेण्याकरिता सत्तर टक्के कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, Digras. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस शहाऐंशी त्रेसष्ट अकरा. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. विकास मीना यांची यवतमाळच्या जिल्हाधिकारी पदी नियुक्ती. डॉक्टर पंकज आशिया यांच्या बदलीनंतर यवतमाळचे जिल्हाधिकारी म्हणून विकास मीना यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विकास मीना हे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथे कार्यरत होते. यवतमाळ जिल्हाधिकारी पक्षाचा कारभार त्वरित स्वीकारण्याचे व्ही राधा, अपर मुख्य सचिव सेवा यांनी जिल्हाधिकारी विकास मीना यांना पत्राद्वारे कळविले आहे. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.